मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, जे आपल्या सेल्फ इम्प्रूव्हमेंट जर्नीचं आहे. तर मी काही गेले काही दिवस झालं जिम लावली, विचार करतोय की जिममधले व्हिडिओ व्हिडिओ शूट करायचं, जे मी जे मी वर्कआउट करतोय ते तुमच्यासोबत शेअर करायचं. पण जसं जसं मी जिममध्ये एंट्री करतो ना, तिथं सगळे लोक बघतो ना, कॉन्फिडन्स नाही होत यार, नाही होत कॉन्फिडन्स. तर आपले हे दा- आपण व्हिडिओ बनवायची सुरुवात झालेली आहे. दिवसाची सुरुवात तर आपली पहाटे पाचलाच झालेली आहे. तर उशीर न करता आज आपण आज मी ठरवलेच की काही काही झालं तरी मी जिममध्ये जाणार, बनवणार. जे मी मला एक्सरसाइज दिली, जे मला एक्सरसाइज दिली ट्रेनरनी, त्या एक्सरसाइजची व्हिडिओ बनवणार जिममध्ये जाऊन. आणि मी विचार नाही करणार लोकांचा की ह्यो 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 बघतोय आणि तो बघतोय. आपल्याला काय करायचंय? बघितलं तर बघितलं, तर काय तो काय आपल्याला काय बोलणार आहे का? नाही. मग का मग का आपण नाही व्हिडिओ बनवत, असं माझ्या मनात येतंय. पण कधी येते माहिती आहे का? जेव्हा जिमच्या बाहेर जातो ना, त्यावेळेस माझ्या मनात येतं, त्याला हे बघतोय, ते बघतोय, नको बनवायला, नको बनवायला. त्याच्यामुळं मी मला सकाळी जायला टाइम पण भेटत नाही, कारण की मी बाहेर जातो, अं, दुसरं काम असतं. त्याच्यामुळं मला हा वेळ कम्फर्टेबल आहे. तर मी आत्ता वाजलेले एक एक वाजता. तर चला तर मग उशीर न करता जिममध्ये जाऊयात पटापट आणि बघूयात कोच काय देतात.